नमस्कार मित्रांनो, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघूया की लाडकी बहीण योजनेचा जो फेब्रुवारी आणि मार्चचा जो हप्ता आहे तो एकत्र येणार आहे आणि महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये येणार आहेत. मग फेब्रुवारीचा हप्ता फेब्रुवारीच्या लास्ट आठवड्यात येणं अपेक्षित होतं, पण तरी देखील त्याचं वाटपाला सुरुवात झाली नव्हती काय तांत्रिक कारणामुळे. मग त्याचे काय कारण आहे ते आज आपण जाणूया आणि फेब्रुवारी मार्चचा हप्ता सोबत येणार का ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. माझी लाडकी बहीण ही योजना कायम सुरू राहणार आहे असा विश्वास सरकारकडून व्यक्त करण्यात येत आहे. मात्र फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात अद्याप जमा न झाल्याने लाडक्या बहिणी संभ्रमात आहेत. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी? लाडकी बहीण योजनेचा मागील वर्षातील डिसेंबर व जानेवारीमधील हप्ता हा दोन्ही महिने अखेरच्या महिन्यांच्या अखेरच्या आठवड्यात जमा करण्यात आला होता. हा त्यामुळे फेब्रुवारी महिन्याचा हप्ता अशाच प्रकारे महिना अखेर जमा होईल अशी अपेक्षा होते, पण फेब्रुवारी महिन्याचा हप्ता अद्याप जमा झाला. जसं बघू शकता, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता जो आहे तो लास्टच्या आठवड्यामध्ये जमा करण्यात आलेला होता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये. तर फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याला उशीर का? तर फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा करण्यासाठी अर्थ विभागाने निधी व महिला बालविकास विभागाकडे वर्ग करण्यात आला. म्हणजे की ज्याचा जो निधी महिन्याचा जो लाडक्या बहिणी योजनेचा जो महिन्याचा खर्च लागतो आणि त्यांच्या पाठवला तो निधी महिला व बालविकास विभागाकडे पाठवण्यात आलेला होता. पण काही तांत्रिक कारणामुळे लाडक्या बहिणींना पैसा देण्यास उशीर झाल्याची माहिती समोर आली. निकषात न बसणाऱ्या बहिणी अपात्र. लाडकी बहीण योजनेचे निकषात न बसणाऱ्या अनेक महिला या योजनेचा लाभ घेत. म्हणजे जसं की बघू शकता, त्यांच्या जे त्यांनी जी योजना होती त्याच्या अटी शर्ती टाकल्या होत्या त्याच्यामध्ये योजनेमध्ये भरपूर महिला बसत नाही, तरी देखील त्यांनी फॉर्म भरण्यात आलेला होता, त्याच्यामुळे ते असं उशीर होत आहे. अशा महिलांना अपात्र करण्याचे काम आता सुरू आहे. ही पडताळणी अद्याप पूर्ण झालेली नाही. लाडकी बहीण योजनेचे निकष लावण्यात येत आहेत आणि या निकषानंतर आतापर्यंत लाखो अपात्र महिलांना या योजनेतून वगळण्यात आले आहे. फेब्रुवारी मार्च महिन्यात हप्ता एकत्रित मिळणार. आता लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च अशा दोन्ही महिन्यांचा एकत्रित हप्ता दिला जाणार आहे असल्याची माहिती समोर आली आहे. फेब्रुवारी मार्च महिन्याचे एकूण तीन हजार रुपये दिले जाणार आहेत. ही रक्कम येत्या आठ दिवसात पात्र लाड बहिणींच्या बँक खात्यात थेट जमा करण्यात येण्याची शक्यता. म्हणजे जसं बघू शकता, फेब्रुवारी मार्चचा जो हप्ता आहे ते एकूण तीन हजार रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये येणार आहेत आणि एप्रिलचा दोन हजार एकशे रुपये म्हणजे की एकवीसशे रुपये असे येणार आहेत. मग येत्या आठ दिवसामध्ये ह्या दोन्ही हप्त्यांचे मिळून तीन हजार रुपये येणार आहेत आणि लाडक्या बहिणीसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे. आजचा जर अपडेट आवडला असेल तर लाडक्या बहिणींना व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.